उजनी धरण पाणलोट क्षेत्रात होत असलेल्या दमदार पाऊस व नीरा नदीतून भीमा नदी पात्रात सोडण्यात आलेला विसर्ग यामुळे भीमा नदी दुथडी भरून वाहत आहे. पंढरपूर ते मंगळवेढा मार्ग या पाण्यामुळे बंद झालेला आहे. गोपाळपूर येथील जनाबाई मंदिराला पाण्याचा वेढा पडला असून बाळकृष्ण मंदिर परिसर नेहमी गजबजलेला असतो, मात्र या पाण्यामुळे मंदिरासमोर सर्वत्र पाणीच पाणी दिसत आहे. मंगळवेढा रांजणी या परिसरातून पंढरपूरला जाण्यासाठी संबंधित मार्गावर होडी चालतानाचे दृश्य पाहावयास मिळत आहे. त्याचप्रमाणे मंगळवेढा तालुक्यातील तामदर्डी ते राहटेवाडी मार्गावर पाणी आल्याचे वृत्त आहे. दिनांक बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी उजनी धरणामधून येणारा पाण्याचा वीस आवक कमी झाल्याने धरणातून भीमा नदी पात्रात सोडण्यात येत असलेला पहाटे सहा वाजून तीस मिनिटापर्यंत पर्यंत एक लाख पस्तीस हजार क्युसेक्स एवढा विसर्ग भीमा नदी पात्रात करण्यात येत होता. यापुढेही पाण्याची आवक कमी झाल्यास विसर्गामध्ये घट होण्याची शक्यता उजनी धरण व्यवस्थापन विभागाकडून करण्यात आलेले आहे.